आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजंग-वडेल गावातील अल्पवयीन आठ वर्षाच्या मुलीच्या खुनाचा उलगडा, दोन आरोपी अटकेत. मालेगाव तालुक्यातील अजंग गावातील एका लहान मुलीचा खून झाल्याच्या घटनेने प्रचंड खळबळ उडाली होती. सदर घटनेने पंचक्रोशीत तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला होता. प्रकरणाचे गांभीर्य व संवेदनशीलता लक्षात घेत पोलिसांकडून या गुन्ह्याचा सखोल तपास सुरू होता. पोलिसांनी दोन आरोपींना अटकही केली आहे. वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या अजंग गावात चौदा मेला या घटनेतील आठ वर्षाची मुलगी भाविका उर्फ रिया ज्ञानेश्वर महाले ही तिच्या राहत्या घरात एकटीच झोपलेली होती. त्याचवेळी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी अपहरण केले म्हणून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सदर अल्पवयीन मुलीचा शोध चालू असताना तिचा मृतदेह हा गावाच्या नजीकच्या मोसम नदीतील विहिरीत मिळून आल्यावर मयतावर शासकीय रुग्णालयात धुळे येथे पोस्टमॉर्टम करण्यात आले. सदर पीएम रिपोर्टच्या आधारे खुनाचा प्रकार लक्षात येऊन सदर मुलीचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. यामधील मुलीचे वडील त्यांच्या पुरवणी जबाबावरून आरोपी विरुद्ध मुलीचे अपहरण करून तिचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह विहिरीत टाकून दिल्याने सदर गुन्ह्यात भादवी कलम तीनशे दोन, तीनशे छत्तीस अ, दोनशे एक प्रमाणे वाढीव कलमे लावण्यात आलेली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, नाशिक ग्रामीण यांनी व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, मालेगाव यांनी लागलीच गुन्ह्याचे घटनास्थळी भेट घेऊन तपास अनुषंगाने सूचना देऊन सदर गुन्ह्याचा जलद गतीने तपास व्हावा व आरोपिताचा शोध लागावा यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मालेगाव ग्रामीण यांचे देखरेखीखाली तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक, मालेगाव शहर, नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव ग्रामीण उपविभाग, श्रीमती ज्योती गडकरी, पोलीस निरीक्षक, कॅम्प पोलीस स्टेशन मालेगाव, श्री शिशिर कुमार देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाणे, श्रीमती योगिता नारखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कॅम्प पोलीस ठाणे, संदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस हवालदार नऊशे छत्तीस गोरक्षनाथ संवत्सकर, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस नाईक चोवीस एक्क्याऐंशी सुभाष चोपडा, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, म पोना बारा बासष्ट योगिता काकड, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, पोलीस नाईक अठरा नव्वद देविदास गोविंद, नेम स्थानिक गुन्हे शाखा, नाशिक ग्रामीण, अकरा पोलीस शिपाई तेराशे एकोणचाळीस दत्तात्रय माळी नेम स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांचे विशेष तपास पथक स्थापन करण्यात आले होते. सदर विशेष तपास पथकाचा तपास सुरू असताना तपासातील मिळाल्या पुराव्याचे तांत्रिक विश्लेषण करून सदर गुन्हा आरोपी नामे योगेश शिवदास पटाईत वय पस्तीस वर्ष राहणार अजंग तालुका मालेगाव जिल्हा नाशिक, निलेश उर्फ भैया रवी पवार वय सव्वीस राहणार अजंग या दोघांनी केले असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदर गुन्हा आरोपितांनी शेजारी शेजारी राहत झालेल्या भांडणातून केला असल्याबद्दल आरोपी सांगत आहेत. यामधील दोन्ही आरोपितांना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपितास तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड दिलेला असून सदर गुन्ह्याचा तपास श्रीमती ज्योती गडकरी पोलीस निरीक्षक मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन ह्या करीत आहेत. सदर गुन्ह्याची उकल ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सो व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती सो यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथक व स्थानिक गुन्हे शाखा यांनी केली असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.
चौदा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अजंग या गावामध्ये साडेआठ वर्ष वयाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रकार घडला होता. त्याच्यावरून पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी सदर प्रकरणातील अपहृत मुलीचा मृतदेह अजंग गावाला लागून असलेल्या मोसम नदीच्या पात्रातील विहिरीमध्ये मिळून आला होता. सदर प्रकरणामध्ये मयत मुलीच्या मृतदेहाचे पी एम रिपोर्ट शासकीय रुग्णालय धुळे येथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले होते. डॉक्टरांच्या प्राथमिक रिपोर्टनुसार सदर प्रकरणामध्ये कुठल्या तरी टणक वस्तूचा मार लागल्यामुळे सदर मुलीचा मृत्यू झाला असल्याचे लक्षात आले. त्यावरून सदर प्रकरणामध्ये खुनाचे कलम वाढ करण्यात आली. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सरांनी तात्काळ घटना ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या भेटीअंती त्यांनी तपासाचे प्रकरणाचे गांभीर्य ओळखून विशेष तपास पथकाचे गठन करण्यात आले होते. सदर तपास पथकाला ॲडिशनल एस पी मालेगाव, डीवायएसपी मालेगाव शहर आणि डीवायएसपी मालेगाव ग्रामीण हे मार्गदर्शन करत असून सदरचा तपास हा महिला पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम आणि इतर आठ ते नऊ लोकांच्या पथकाकडून करण्यात आला आहे. केलेल्या तपासामध्ये या प्रकरणामध्ये दोन आरोपी आम्हाला निष्पन्न झाले आहेत. दोन्ही आरोपितांना पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यांना मान्य कोर्टापुढे हजर केले असता त्यांचा पी सी आर मंजूर झालेला आहे. अटकेतील आरोपितांकडे तपास चालू आहे. अटकेतील आरोपितांकडे केलेला तपास आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने केलेले तांत्रिक विश्लेषण पुराव्यांती असे लक्षात आले आहे की दोन्ही फिर्यादी आणि आरोपी हे एकमेकांचे शेजारी आहेत.
शेजारी असल्यावरून त्यांचे मुलांच्या खेळण्यावरून आणि इतर कारणावरून वाद होत होते. या वादाच्या पर्यवसनात पर्यवसन हा गुन्हा घडण्यामध्ये झालेले आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मयत मुलीचे वय कमी असल्यामुळे प्रकरणाबद्दल जनमानसातून संतापाच्या प्रतिक्रिया आल्या होत्या, परंतु पोलिसांनी प्रकरणाचे गांभीर्य ओळखून सतर्कतेने तपास करून अतिशय कमी काळामध्ये दोन आरोपी पुराव्याशी निष्पन्न केलेले आहेत. या प्रकरणाच्या अनुषंगाने पोलीस दलाकडून असे आवाहन देखील करण्यात येत आहे की कोणीही कोणत्याही प्रकारच्या अफवा सोशल मीडियावर पसरवू नये आणि कोणत्याही प्रकारे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे चुकीचे चुकीचे प्रकार करून कायदा हातामध्ये घेऊ नये.